नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सुरुवात करण्यापूर्वी दोन आपल्या कमेंट्स आपण ज्या घेत असतो त्या घेऊया आणि आजचा हा व्हिडिओ नेमका कशासाठी आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या नियमाप्रमाणे या ठिकाणी दोन कमेंट्स घेत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, दोन्ही कमेंट्स मी या ठिकाणी वाचून दाखवतो आणि या दोन्ही कमेंट्स मला आवडलेल्या कमेंट्स असल्या कारणानं आपण आपल्या व्हिडिओमध्ये देखील त्या दाखवणार आहोत. तर पहिली कमेंट्स आहे बालाजी ज्योतिनाथ चव्हाण यांची. बालाजी ज्योतिनाथ चव्हाण असं म्हणतायत, सर मी आपले सर्व व्हिडिओ पाहतो, आपण खरी माहिती देत आहात, त्यामुळे खूप लोक फ्रॉड होण्यापासून वाचले जातील, धन्यवाद सर. तर बालाजी ज्योतिनाथ चव्हाण यांनी आपल्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. आपण फ्रॉड वाचवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करतोय हे त्यांना पटलेलं आहे. अतिशय सुंदर अशी कमेंट दिलेली आहे. दुसरी कमेंट आहे महादेव पिसे यांची. महादेव पिसे असं म्हणतायत, एक नंबर माहिती दिली सर, खरंच तुम्ही ज्या तळमळीने कुणीही फसू नये म्हणून नाण्यांची माहिती देता, तुमच्या कार्याला माझा मानाचा मुजरा सर. मी सर तुमची प्रत्येक नाण्या नाणी व नोटा विषयांच्या सगळ्या रील्स पाहतो, व्हिडिओ पाहतो. तर महादेव पिसे यांनाही आपण खरंच म्हणजे धन्यवाद देऊया. आपल्या चॅनलवरती त्यांनी अतिशय चांगल्या कमेंट टाकून आपलं प्रोत्साहन वाढवलेलं आहे. बालाजी ज्योतिनाथ चव्हाण आणि महादेव पिसे या दोघांचंही के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपण मनपूर्वक स्वागत करूया. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ स्पेशल एक्झिबिशनचा आहे. नागपूरकरांसाठी खुशखबर असं आपण त्याचं कॅप्शन टाकलेलं आहे, कारण नागपूरला कॉईन एक्झिबिशन आहे. तर ते कॉईन एक्झिबिशन कुठं आहे त्याचा पत्ता आणि त्याचबरोबर कॉईन एक्झिबिशनला आपण जाताना कुठली नाणी विकली पाहिजे. तर खरं तर मी नेहमी सांगत असतो की विकण्यापेक्षा जपण्याला महत्त्व द्या. दिवसेंदिवस नाण्यांच्या किमती वाढत आहेत, परंतु लोकांना अक्षरशः नाणी विकून पटकन पैसे पाहिजेत अशा बऱ्याचशा लोकांचे मला फोन येत असतात. तर तो विषय वेगळा आहे, परंतु जरी तुम्हाला विकायची असतील तरी ती नाणी किमती आहेत का, आपल्याकडचे नाणी व्हॅल्युएबल आहेत का, सिल्वर चांदीचे आहेत का, गोल्डन आहेत का, नेमकी कोणते आहेत, ह्याचा कुठलाही विचार न करता विनाकारण लोक एक्झिबिशनकडे धाव घेतात. तर अगोदर एक्झिबिशनचा पत्ता सांगतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये कोणती नाणी आपण एक्झिबिशनमध्ये विकण्यासाठी नेली पाहिजेत किंवा कोणती नाणी किमती आहेत त्याचा एक थोडासा धावता आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण या ठिकाणी पाहू शकता, मी हा पत्ता व्हिडिओमध्ये देत आहे, तो सर्वांनी स्क्रीनशॉट काढा. पाठीमागे एक्झिबिशनमध्ये नाशिकमध्ये एका बांधवानं तो पत्ता व्यवस्थित वाचला नाही, त्याचे डिटेल्स घेतले नाही आणि मला सांगितलं की तुम्ही चुकीचा पत्ता दिला सर, मी रिक्षानं फिरत होतो, पाचशे रुपये माझा खर्च झाला वगैरे वगैरे. तर पत्ता डिटेल्समध्ये व्यवस्थित पहा, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ज्यांना नागपूर परिसरातल्या ज्या लोकांना एक्झिबिशनसाठी जायचे त्यांनी हा पत्ता नीट ऐका.
तर पत्ता असा आहे, नागमणी दोन हजार सव्वीस ज्यांनी आयोजित केलंय, पत्ता असा आहे रामगोपाल माहेश्वरी सभागृह. परत एकदा ऐका, रामगोपाल माहेश्वरी सभागृह, मोर मोरे भवन बस स्टँडच्या शेजारी, झाशी राणी चौक, सीताबर्डी, नागपूर. आणि हाच पत्ता मी खाली परत इंग्लिशमध्ये सुद्धा टाईप केलेला आहे. Nagmani two thousand twenty six, Ramgopal Maheshwari सभागृह, beside More Bhavan bus stand, Jhansi Rani square, Sitabuldi, Nagpur. तर असा हा पत्ता आहे, मी हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढा. आणि या ज्या तुम्ही ह्या एक्झिबिशनला जाण्यासाठी तुम्ही काही नाणी थोडीशी पाहून घ्या. या ठिकाणी दिसते, हे आपण नाणं पाहू शकता, दहा रुपयाचं नाणं आहे, महात्मा गांधी यांचं ऐंशी टक्के सिल्वरचं प्रमाण असलेलं हे नाणं. अशी सिल्वरची नाणी असतील. त्याचबरोबर लोकमान्य टिळक यांचं हे नाणं जर आपण पाहू शकता, कॉपर निकेलचं. ह्या तीन नाणी आहेत या प्रकारामध्ये. कॉपर निकलमध्ये एक तिलकजी आहे, एक तिलक्की आहे आणि स्टेनलेस स्टीलमध्ये एक नाणं आहे. तर ही तिन्ही नाणी रेअर स्केअर कॅटेगरीमध्ये आहेत. तर अशा पद्धतीची नाणी देखील शंभर टक्के त्या ठिकाणी विकतात. ब्रिटिशकालीन ब्रिटिशकालीन नाणी, मग ती सिल्वर असो किंवा इतर असोत, ही ही नाणी शंभर टक्के एक्झिबिशनमध्ये विकल्या जातात, आपण या ठिकाणी पाहू शकतात. त्याचबरोबर जे काही आपण कमोरेटिव्ह कॉइन्स म्हणतो, ज्याला स्मारक शिक्के म्हणतो, संत महात्मा बासवेश्वरा, ब्लॅक ब्युटी अशी काही नाणी असतील किंवा या ठिकाणी आपण पाहू शकतात या फोल्डरमधील जी नाणी आहेत ती सर्व सिल्वर कॉईन आहेत. राणी व्हिक्टोरियाच्या काळातील असतील किंवा जॉर्ज पंचम वगैरे ही सर्व सिल्वर कॉईन्स आहेत. त्याचबरोबर काही कॉपरची देखील आहेत. तर अशा पद्धतीची नाणी आणि त्याचबरोबर कमोमरेटिव्ह नाणी किंवा रिपब्लिक इंडियाची सुद्धा बरीचशी नाणी की जी मी नाशिक एक्झिबिशनला बरेच त्याचा फोटो दिले होते, ते फोटो मी ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा देणार आहेत आणि त्याच्या किमती देखील सांगणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं चांगली नाणी, किमती नाणी जर तुमच्याकडे असतील आणि तुम्हाला विकायचीच असतील तरच एक्झिबिशनला जा, विनाकारण स्वतःची धावपळ करून घेऊ नका. कुठलीही चिल्लर विनाकारण विकत नाही. पाच रुपयाच्या ट्रॅक्टरच्या नोटा, माता वैष्णव देवी कॉईन, त्याचबरोबर इंदिरा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरूचा मोठा पाच रुपयाचा कॉईन, अशा या कॉईनचे बरेचसे फोटो आपल्याला सोशल मीडियावर दिसतात आणि त्याच्या खाली लाखो रुपये किमती लिहिलेले असतात. आणि मग असे लोक ते घेऊन, ते चिल्लर नोटा घेऊन त्या ठिकाणी येतात आणि विनाकारण स्वतःची ही दगदग करून घेतात आणि त्या ठिकाणी त्या एक्झिबिशनला नावं ठेवतात.
मित्रांनो, हे एक्झिबिशन आहे, हे न्यूमिस्मॅटिकचं क्षेत्र आहे, हे चांगलं आहे, परंतु त्याच्यासाठी आपल्याला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. नाण्यांची किमती आणि माहिती अगोदर समजून घ्या, कोणती नाणी विकतात त्याची माहिती घ्या आणि नंतरच या क्षेत्राला विनाकारण नाव ठेवण्याचा प्रयत्न कोणी करू नका. तर ठीक आहे मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, के के कॉईन कलेक्टर या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि या पुढील जो व्हिडिओ आहे, कोणती नाणी किमती आहेत ते मी सांगणार आहे, त्याच्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ प्लीज संपूर्ण पहा. एक पैशाचं हे नाणं आपण या ठिकाणी पाहू शकता. एकोणीसशे त्रेपन्न, एकोणीसशे चोपन्न आणि एकोणीसशे पंचावन्न या तिन्ही सालामधलं हैदराबाद मिंटचं हे नाणं अतिशय किमती आहे. पैकी हैदराबाद मिंटचं एकोणीसशे त्रेपन्नचं नाणं फाईन कंडिशनमध्ये पाच हजारपासून तर यू एन सी कंडिशनमध्ये पन्नास हजारापर्यंत विकू शकतं. हा हा पाना या ठिकाणी आपण पाहू शकता. एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे चोपन्न आणि एकोणीसशे पंचावन्नमधलं हे नाणं, पैकी एकोणीसशे पंचावन्नचं हे नाणं जे आहे ते शंभर रुपयापासून तर दोन हजार रुपयापर्यंत याची किंमत होऊ शकते किंवा त्यापेक्षाही जास्तच. यानंतर हे नाणं बघा, वन आणा. एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे चोपन्न साली बॉम्बे मिंटमध्ये तयार झालेलं हे नाणं फाईन कंडिशनपासून तर यू एन सी कंडिशनपासून पर्यंत शंभर रुपयापासून तर ते दीड हजार दोन हजारापर्यंत हे नाणं विकू शकतं. अतिशय मौल्यवान असं हे नाणं आहे. दोन आण्याचं हे नाणं आपण या ठिकाणी पाहू शकता. एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे चोपन्न आणि एकोणीसशे पंचावन्नमध्ये बॉम्बे मिंटनं बनवलेले हे नाणं, पैकी एकोणीसशे पंचावन्नचं नाणं दहा हजारापासून तर यू एन सी कंडिशनमध्ये लाखो रुपयांच्या वरती हे नाणं आजही विकल्या जाते. तर हे नाणं अतिशय अतिशय दुर्मिळ आहे. वन बाय टू रुपीचं हे जे नाणं आहे एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे पंचावन्न आणि एकोणीसशे छप्पन्न या साली बॉम्बे आणि कलकत्ता मिंट्समध्ये बनलेलं हे नाणं, पैकी एकोणीसशे पंचावन्न सालचं बॉम्बे मिंटचं नाणं शंभर रुपयापासून तर चार हजार रुपयावरती हे नाणं विकलं जाऊ शकतं. यानंतर आपण पाहू शकता वन बाय फोर रुपीचं हे जे नाणं आहे एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे पंचावन्न आणि एकोणीसशे छप्पन्नमध्ये बॉम्बे कलकत्ता मिंट्समध्ये बनलं होतं. पैकी एकोणीसशे पंचावन्न सालचं बॉम्बे मिंटचं हे नाणं शंभर रुपयापासून तर कंडिशन पाहून चार हजार रुपयापर्यंत विकू शकतं. एक रुप एक रुपयाचं हे नाणं आपण या ठिकाणी पाहू शकताय. एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे चोपन्नमध्ये बनलेलं हे नाणं जे आहे ते बॉम्बे मिंटचं जे नाणं आहे एकोणीसशे चोपन्नचं ते हजार रुपयापासून तर सात हजार, आठ हजार, नऊ हजारापर्यंत विकताना मी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात हे दोन पैसे आहेत ॲल्युमिनियम मॅग्नेशियममध्ये बनलेले. यामध्ये एकोणीसशे एकोणसत्तरचं जे नाणं आहे बॉम्बे मिंटने बनवलं होतं, तर हे व्हेरी फाईन कंडिशनपासून तर यू एन सी कंडिशनपर्यंत अडीचशे रुपयापासून तर तीन हजार रुपयापर्यंत हे नाणं विकू शकतं. साल पाहिजे एकोणीसशे एकोणसत्तर.
हे तीन पैशाचं नाणं आहे. यामध्ये एकोणीसशे चौसष्ट सालचं अ, कलकत्ता मिंटचं नाणं, त्याचबरोबर एकोणीसशे सहासष्ट सालचं हैदराबाद मिंटचं आणि त्याचबरोबर एकोणीसशे एकोणसत्तर सालचं हैदराबाद मिंटचं नाणं दोनशे तीनशे रुपयापर्यंत हे नाणं विकू शकतं. यू एन सी कंडिशन असेल तर पाचशे रुपयापर्यंत सुद्धा हे नाणं विकताना मी पाहिलेलं आहे. कॉपर निकेलमधील पाच पैशाचं हे नाणं एकोणीसशे चौसष्ट सालचं हैदराबाद मिंटचं फार यू एन सी कंडिशनमध्ये महाग आहे. शंभर रुपयापासून तर दीड हजारापर्यंत हे नाणं विकलं जातं आणि एकोणीसशे पासष्ट सालचं देखील हैदराबाद मिंटचंच नाणं पाचशे रुपयापासून सहा सात हजारापर्यंत यू एन सी कंडिशनमध्ये हे नाणं विकलं जातं. पाच पैशाचं हे नाणं ॲल्युमिनियम मॅग्नेशियममध्ये बनलेलं एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचं फक्त आणि फक्त कलकत्ता मिंटमध्ये हे नाणं बनलं होतं. हे नाणं अतिशय रेअर स्केअर्स कॅटेगरीमध्ये आहे. व्हेरी फाईनमध्ये अडीच हजारपासून तर यू एन सी कंडिशनला बारा तेरा चौदा हजारापर्यंत हे नाणं विकताना मी पाहिलेलं आहे. कलकत्ता मिंट एकोणीसशे चौऱ्याऐंशी. कॉपर निकेलमधील एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे बासष्टमधील हे जे नाणं आहे हैदराबाद मिंटचं आणि अ, दोन्ही हैदराबाद मिंटची नाणी अ, प शंभर रुपयापासून तर अ, हजार बाराशे रुपयापर्यंत विकताना मी पाहिलेले आहेत. एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे एकसष्ट सालची ही दोन्ही नाणी. ॲल्युमिनियम मॅग्नेशियममधील हे दहा पैसे एकोणीसशे त्र्याहत्तर सालचे हैदराबाद मिंटचे हजार रुपयाच्या वरती विकतात यू एन सी कंडिशनला. चौऱ्याहत्तरचे हैदराबाद मिंटचे किमती आहेत हजारो रुपयांच्या वरती आणि सत्याहत्तरमधील आहेत साडेतीनशे रुपयाच्या आसपास. तर हेही नाणं यू एन सी कंडिशनला चांगलं किमती विकल्या जातं. ॲल्युमिनियम आणि ॲल्युमिनियम आणि ब्रॉन्झ या मिश्र धातूमध्ये बनलेले हे वीस पैसे अ, पितळेसारखे दिसतात. तर हे जे नाणं आहे एकोणीसशे अडुसष्ट सालचं कलकत्ता मिंटचं, एकोणीसशे एकोणसत्तर सालचं कलकत्ता मिंटचं जे नाणं आहे ते चारशे पाचशे रुपयापर्यंत यू एन सी कंडिशनला विकतं, असं पंचवीस ते तीस रुपये. निकेल धातूमध्ये बनलेले हे पंचवीस पैसे एकोणीसशे सदुसष्ट सालचे बॉम्बे मिंटचे अतिशय रेअर आहेत. साधारणतः व्हेरी फाईन कंडिशनला पाचशे रुपयापासून तर दोन ते अडीच हजार रुपयापर्यंत हे नाणं यू एन सी कंडिशनमध्ये विकताना मी पाहिलेलं आहे. तर अतिशय दुर्मिळ आणि रेअर कॅटेगरीमधलं हे नाणं एकूण. त्यानंतर आपण पाहू शकतात एकोणीसशे ऐंशी सालचं बॉम्बे मिंटचं नाणं हे अतिशय दुर्मिळ आहे. त्याचबरोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचं हैदराबाद मिंटचंही दुर्मिळ आहे आणि एकोणीसशे एकोणनव्वद सालचं हैदराबाद मिंटचं नाणं दहा ते पंधरा हजार रुपयापर्यंत हे विकू शकतं. हे तीनही नाणे एकोणीसशे ऐंशीपासून ते एकोणनव्वदचे हे तीनही नाणे अतिशय दुर्मिळ आहेत. ॲल्युमिनियम मॅग्नेशियममध्ये बनलेलं हे जे वीस पैशाचं नाणं आहे, हे नाणं एकोणीसशे शहाण्णव आणि सत्त्याण्णव या दोन्ही सालचं हैदराबाद मिंटचं नाणं पाचशे ते हजार रुपयापर्यंत यू एन सी कंडिशनमध्ये विकताना मी पाहिलेलं आहे. असंही कॉमनली शंभर रुपयाला ते विकलं जातं अं, हे वीस पैशाचं नाणं. या ठिकाणी आपण पाहू शकता एकोणीसशे त्र्याण्णव सालचं हैदराबाद मिंटचं हे जे नाणं आहे पंचवीस पैशाचं गेंडा छाप, हे नाणं खूपच अ, दुर्मिळ आहे, अतिशय दुर्मिळ आहे. पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंत यू एन सी कंडिशनला नाणं विकल्या जातं. परंतु अब अ, ह्या नाणं आपल्याकडे यू एन सी कंडिशनमध्ये असेलच असं नाही, परंतु हे नाणं देखील खूप किमती आहे.
निकेल या धातूमध्ये बनलेलं हे जे एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे एकोणसाठचं पन्नास पैशाचं जे नाणं आहे, हे नाणं आज अ, सुरुवातीलाच पस्तीस हजारापासून स्टार्टिंग आहे, तर अक्षरशः लाखो रुपयामध्ये हे नाणं विकल्या जातं. अतिशय दुर्मिळ नाणं आहे हे. हे जर नाणं आपल्याकडे असेल तर आपण ते सांभाळून ठेवलंच पाहिजे, कारण अतिशय दुर्मिळ रेअर स्केअर्स कॅटेगरीमध्ये हे नाणं. कॉपर निकेलमध्ये बनलेलं हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचं पन्नास पैशाचं जे नाणं आहे बॉम्बे मिंटचं, हे अतिशय रेअर आहे. हे सुद्धा नाणं सुरुवातीला दोन अं, तीन चार हजार रुपयापासून तर पंधरा हजाराच्या आसपास हे नाणं विकल्या जातं. अतिशय दुर्मिळ आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचं हे नाणं पन्नास पैशाचं नाणं आहे. कॉपर निकेलच्या या नाण्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशी सालचं बॉम्बे मिंटचं नाणं पाच हजार रुपयापासून तर वीस हजार रुपयापर्यंत विकल्या जातं. त्याचबरोबर आपण पाहू शकता, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचं जर नोएडा मिंटचं असेल तर अक्षरशः दहा हजारापासून तर चाळीस पन्नास हजारापर्यंत हे नाणं विकताना मी पाहिले. आणि एकोणीसशे एकोणनव्वदमधलं हैदराबाद मिंटचं देखील नाणं चार ते पाच हजार रुपयापर्यंत विकल्या जातं. फेरेटेक्स स्टेनलेस स्टीलचं हे एकोणीसशे त्र्याण्णवचं जे नाणं आहे, बॉम्बे आणि हैदराबाद मिंटचं नाणं दोन ते तीन हजारापर्यंत सुद्धा विकल्या जाऊ शकतं. अतिशय हे नाणंसुद्धा दुर्मिळ आणि रेअर्स कॅटेगरीमध्ये आलेलं आहे. तर हे सुद्धा नाणं आपण जतन केलं पाहिजे. निकेल धातूमधील हा ढब्बू रुपया एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सत्तर सालचा अ, अतिशय किमती आहे. तर एकोणीसशे बासष्ट सालचं जे नाणं आहे, हे नाणं शंभर रुपयापासून तर अडीचशे अडीच हजार रुपयापर्यंत आणि एकोणीसशे सत्तर सालचं हे नाणं पाच हजारापासून तर चाळीस हजारापर्यंत कंडिशन पाहून विकल्या जातं. सहा ग्रॅमचा हा गव्हाच्या ओंबीचा रुपया एकोणीसशे ब्याऐंशी सालचा अतिशय दुर्मिळ आहे. वीस हजारापासून तर यू एन सी कंडिशनमध्ये लाखो रुपयाला हे नाणं विकलं जातं. त्याचबरोबर एकोणीसशे त्र्याऐंशी सालचं हैदराबाद मिंटचं हे नाणंसुद्धा लाखो रुपयांना विकलं जातं. ही दोन नाणी अतिशय किमती आहेत. ही नाणी आपल्याकडे आली तर जतन करून ठेवा. या नाण्याला क्रॉस कॉईन असं म्हटलं जातं. एक रुपयाचं दोन हजार चार सालचं हे जे नाणं आहे, हे अतिशय दुर्मिळ नाणं आहे. हे नाणं दोन हजार चार सालचा क्रॉस कॉईन क्रॉस कॉईन जर तुमच्याकडे असेल तर हा हे नाणं अ, चार ते पाच हजार रुपयांना, यू एन सी कंडिशन असेल तर पाच सहा सात हजारापर्यंत सुद्धा हे नाणं विकल्या जाऊ शकतं. कॉपर निकेलमध्ये बनलेलं हे दोन रुपयाचं नाणं एकोणीसशे ब्याण्णव सालचं नोएडा मिंटचं नाणं अतिशय दुर्मिळ आहे. पाच ते सहा हजार रुपयाला यू एन सी कंडिशनमध्ये विकतं. आणि त्याचबरोबर दोन हजार चार सालचं कलकत्ता मिंटचं देखील नाणं दुर्मिळ आहे. हेही नाणं तीन ते चार हजारापर्यंत यू एन सी कंडिशनला विकल्या जाऊ शकतं. फेराटेक्स स्टेनलेस स्टीलमध्ये बनलेलं हे आझादी का अमृत महोत्सवचं दोन रुपयांचं नाद नाणं हैदराबाद मिंटचं दोन हजार एकवीस सालचं हे पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत यू एन सी कंडिशनमध्ये विकल्या जातं. एक्स्ट्रा फाईनमध्ये सुद्धा याची किंमत शंभर ते चारशे रुपयापर्यंत आहे. कॉपर निकेलमध्ये बनलेलं हे पाच रुपयाचं नाणं दोन हजार चारमध्ये हैदराबाद मिंटचं आणि कलकत्ता मिंटचं महाग आहे. त्यापैकी हैदराबाद मिंटचं हे नाणं एक हजार रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंत विकल्या जातं यू एन सी कंडिशनमध्ये. अतिशय दुर्मिळ नाणं आहे हे. हेही आपण जतन करून ठेवलं पाहिजे. निकेल ब्रास या मिश्र धातूमध्ये बनलेलं हे पाच रुपयाचं नाणं आझादी का अमृत महोत्सव दोन हजार एकवीस सालचं हैदराबाद मिंटचं हे नाणं अतिशय दुर्मिळ झालेलं आहे. अक्षरशः अ, याची किंमत सांगणंसुद्धा कठीण आहे, कारण हे नाणं दो यू एन सी कंडिशनमध्ये पन्नास हजाराच्या ते पंच्याहत्तर हजारापर्यंत हे नाणं विकल्या जाऊ शकतं.
निकेल आणि ब्रॉन्झ या बायमेटॅलिक धातूपासून बनलेलं हे दहा रुपयाचा क्रॉस कॉईन जो आहे दोन हजार पाच सालचा नोएडा मिंटचा, हे नाणंसुद्धा चार हजार रुपयापर्यंत यू एन सी कंडिशनला विकतं. व्हेरी फाईन कंडिशनमध्ये सुद्धा हे नाणं हजार रुपयाचं नक्कीच आहे. हेही नाणं आपण जतन केलं पाहिजे, कारण अतिशय हे नाणं दुर्मिळ होत चाललेलं आहे. निकेल आणि ब्रॉन्झ या बायमेटॅलिक धातूमध्ये बनलेले हे दहा रुपये आझादी का अमृत महोत्सव, हे दोन हजार एकवीस सालचं नोएडा मिंटचं जर नाणं तुमच्याकडे असेल तर हे नाणं यू एन सी कंडिशनला आजच्या घडीला एक हजार रुपयापर्यंत विकल्या जातं. नोएडा मिंट आणि दोन हजार एकवीस साल हे नाणं जर तुमच्याकडे आलं तर तुम्ही नक्कीच सांभाळून ठेवा. कॉपर निकेलमधील हे नाणं जे आहे नाईन्थ एशियन गेम्सचं हैदराबाद मिंटचं जर हे नाणं असेल तुमच्याकडे तर हे नाणं अक्षरशः पाच हजारापासून तर यू एन सी कंडिशनमध्ये तीस, पस्तीस, चाळीस हजारापर्यंत सुद्धा यू एन सी कंडिशनमध्ये हे नाणं विकल्या जाऊ शकतं. अतिशय दुर्मिळ आणि रेअर कॅटेगरीमध्ये आलेलं हे नाणं आहे. हे आपण जतन केलंच पाहिजे. एकोणीसशे ब्याऐंशी सालचं कॉपर निकेलमधलं हे जे नाणं आहे National Integration nineteen eighty two, तर हे नाणं कलकत्ता मिंटचं अतिशय दुर्मिळ नाणं आहे. एक हजार रुपयापासून तर पाच ते सहा हजारापर्यंत हे नाणं यू एन सी कंडिशनला विकलं जातं. एकोणीसशे पंच्याऐंशी सालचं कॉपर निकेलचं हे जे नाणं आहे International Youth Year nineteen eighty फायचं, तर हे नाणं हैदराबाद मिंटचं जर असेल तर अक्षरशः यू एन सी कंडिशनमध्ये हे नाणं लाखो रुपयांच्या वरती जाऊन पोचलेलं आहे. लक्षात ठेवा, अतिशय दुर्मिळ असं हे नाणं लाखो रुपयांच्या किमतीमध्ये जाऊन पोचलेलं आहे. एकोणीसशे एकोणनव्वद सालचं कॉपर निकेलचं हे जे नाणं आहे एक रुपयाचं जवाहरलालजी नेहरू यांचं, हे नाणं जर नोएडा मिंटचं आपल्याकडे असेल तर पाचशे रुपयापासून तर पाच हजार रुपये, चार हजार रुपयापर्यंत हे नाणं यू एन सी कंडिशनला विकल्या जातं. फक्त मिंट पाहिजे, नोएडा, अतिशय दुर्मिळ नाणं हे आहे. एकोणीसशे शहाण्णव सालचं कॉपर निकेलचं हे जे दोन रुपयाचं नाणं आहे सुभाषचंद्र बोस यांचं, कलकत्ता मिंटमध्ये बनलेलं हे नाणं अतिशय रेअर आहे. हे नाणं अक्षरशः आपण या ठिकाणी पाहू शकतात पाच हजार रुपयापासून तर पस्तीस चाळीस हजार रुपयापर्यंत यू एन सी कंडिशनला हे नाणं विकल्या जातं. अतिशय अतिशय दुर्मिळ हे नाणं आपण आहे हे पाहू शकतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचं कॉपर निकेलचं देशबंधू चित्तरंजन दास यांचं दोन रुपयांचं हे जे नाणं आहे हैदराबाद मिंटचं नाणं अतिशय दुर्मिळ झालेलं आहे. फाईन कंडिशनलाच हे नाणं पंधरा ते वीस हजाराला आणि यू एन सी कंडिशनमध्ये हे नाणं लाखो रुपयांच्याही वरती जाऊन पोहोचलेलं आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, एकोणीसशे नव्याण्णव सालचं कॉपर निकेलचं हे दोन रुपयांचं नाणं जर हैदराबाद मिंटचं असेल तर हे नाणं यू एन सी कंडिशनला फाईन कंडिशनला पाचशे रुपयापासून यू एन सी कंडिशनला चार ते पाच हजार रुपयांना विकल्या जातं. हैदराबाद मिंटचं हे नाणं अतिशय अतिशय दुर्मिळ आहे. दोन हजार सात साली फेरेटिक स्टेनलेस स्टीलमध्ये बनलेलं Indian Air Force Platinum Jubilee एकोणीसशे बत्तीस ते दोन हजार सात हे दोन रुपयाचं जे नाणं आहे कलकत्ता मिंटमध्ये बनलं होतं. अक्षरशः हे नाणं हजार रुपयापासून तर पाच हजारांच्याही वरती जाऊन पोहोचलेलं आहे. अतिशय दुर्मिळ हे नाणं आहे, हे आपण जतन केलंच पाहिजे.
एकोणीसशे शहाण्णव सालचं कॉपर निकेलचे हे पाच रुपये, Second International Crop Science Congress nineteen ninety six, हे जे नाणं आहे अतिशय दुर्मिळ असं नाणं कलकत्ता मिंटमध्ये बनलं होतं. फाईन कंडिशनमध्ये दहा हजारापासून यू एन सी कंडिशनमध्ये पन्नास हजार रुपयाच्या वरती हे नाणं जाऊन पोचलेलं आहे. अतिशय दुर्मिळ नाणं. दोन हजार पाच सालचं कॉपर निकेलमधलं हे जे नाणं आहे, दांडी मार्च, कॉपर निकेलमधलं हे बॉम्बे मिंटचं नाणं जे आहे, अक्षरशः एक्स्ट्रा फाईनलाच हे नाणं दहा हजाराच्या वरती आणि यू एन सी कंडिशनमध्ये हे नाणं चाळीस हजाराच्याही वरती जाऊन पोचलेलं आहे. अतिशय दुर्मिळ नाणं, सर्क्युलेशन स्ट्राईकमधलं हे नाणं आहे कॉपर निकेलमधलं. दोन हजार सात साली कॉपर निकेलमध्ये बनलेलं जे तिलकजी नाणं आहे अतिशय दुर्मिळ आहे. हे नाणं अतिशय वीस हजारापर्यंत यू एन सी कंडिशनला विकताना मी पाहिलेलं आहे. तिलककी हेही नाणं दीड हजाराच्या वरती जाऊन पोहोचलेलं आहे आणि स्टेनलेस स्टीलमधलं नाणंसुद्धा तिलककी यांचं अक्षरशः दीड ते दोन हजार रुपयांच्या अ, रेंजमध्ये जाऊन पोच. दोन हजार सात सालचंच कॉपर निकेलमधील अ, य- खादी खादी ग्रामोद्योगचं हे पाहू शकता आपण. खादी विलेज इंडस्ट्री कमिशनचं अतिशय दुर्मिळ नाणं. हे जे नाणं आहे मुंबई मिंटमध्ये बनलेलं, हे नाणं अक्षरशः अ, दहा हजारापासून तर पन्नास हजार रुपयांच्या रेंजमध्ये जाऊन पोहोचलेलं आहे यू एन सी कंडिशनला. दोन हजार सात सालीच कॉपर निकेलमध्ये बनलेलं The First War of Independent दोन हजार सात हे जे नाणं आहे, हे सुद्धा नाणं अतिशय किमती आहे. बॉम्बे मिंटचं हे नाणं दहा हजार रुपयापासून ते तीस ते पस्तीस हजारापर्यंत यू एन सी कंडिशनला याची किंमत जाऊन पोहोचलेली आहे. कॉपर निकेलमध्ये स्टेनलेसमधील स्टीलमधील हे नाणं यू एन सी कंडिशनला पाचशे रुपये. हे जे नाणं आहे दहा रुपयांचं, आपण पाहू शकता गांधी सेंटेनरी. तर हे जे नाणं आहे याच्या नाण्यामध्ये ऐंशी टक्के सिल्वर आहे. बॉम्बे मिंटचं जर नाणं तुमच्याकडे असेल तर यू एन सी कंडिशनला अडीच हजार आणि कलकत्ता मिंटचं नाणं पाच हजाराच्याही वरती जाऊन पोचलेलं आहे यू एन सी कंडिशनला. अतिशय दुर्मिळ हे नाणं आहे. फूड फॉर ऑल याच्यामध्ये सुद्धा ऐंशी टक्के चांदी आहे आणि हे नाणं बॉम्बे मिंटचं आहे. तर हे नाणंसुद्धा पाच ते सहा हजारांच्या, सात हजाराच्या आणि कलकत्ता मिंटचं देखील नाणं, दोन्ही नाणी सात सहा सात हजाराच्या कंडिशन यू एन सी कंडिशनला मिळतात. अतिशय रेअर्स कॅटेगरीमध्ये आलेलं हे नाणं आहे. हे सुद्धा आपण जतन करून ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीचे आपण जो हा व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की.